Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, जन्म जन्मांतरीचे पुण्य फळाला येतात तेव्हा श्रीपाद प्रभूंचे संदेश तुमच्या समोर येतात. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर न वगळता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका, कारण प्रभूच्या नामामध्ये एवढी ताकद आहे की तुमच्यासाठी बंद असलेले नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. अध्याय एकोणचाळीस. श्री हनुमंतास भूमीवर अवतार घेण्याची अवतार घेण्याची श्रीपाद प्रभूंची अनुषा. श्रीपाद प्रभूंनी काशीनगरात अनेक महापुरुषांना आशीर्वाद दिले. त्यांना हव्या असलेल्या योगसिद्धी प्राप्त करून दिल्या. ते ऋषी समुदायास उद्देशून म्हणाले, मी नृसिंह सरस्वती नावाने अजून एक अवतार घेणार आहे. मी पिठिकापुरी अदृश्य होऊन काशी क्षेत्री येण्याचे कारण हे महापुण्य क्षेत्र आहे. सिद्ध संकल्पनाची येथे पूर्तता होते. मी दररोज गंगेत स्नान करण्यासाठी योग मार्गाने येत असतो. मी नृसिंह सरस्वती अवतारात येथेच संन्यास दीक्षा स्वीकारणार आहे. येत्या शतकात क्रियायोगाचे ज्ञान इच्छिणाऱ्या गृहस्थाश्रमी लोकांना बोध करण्यासाठी श्यामचरण नावाच्या एका साधकाला येथे काशीत जन्म घेण्याचा आदेश देत आहे. या वक्तव्यानंतर श्रीपाद प्रभू ऋषी संघाबरोबर योग मायेचे अनुसरण करतील बद्रिका वनात येऊन पोचले. तेथे त्यांनी नर नारायण गुहेत अनेक शिष्यांना क्रियायोगाची दीक्षा दिली. तेथून ते बारा कोस अंतरावर असलेल्या उर्वशी कुंडाजवळ आले. त्यांनी स्नान केले. तेथे पाच हजार वर्षापासून तपश्चर्या करीत असलेल्या सर्वेश्वरानंद नावाच्या महायोग्यास त्यांनी आशीर्वाद दिला. तेथून ते नेपाळ देशात गेले. तेथे एका पर्वतावर श्रीरामाच्या ध्यानात मग्न असलेल्या हनुमंतास श्रीराम, सीता, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या सर्वांचे एकत्रितपणे दर्शन श्रीपाद प्रभूंनी घडविले. ते हनुमंतास म्हणाले, अरे हनुमंता, तू रामाचा किती कोटी जप केलास याचा अंदाज लागत नाही. इतक्या थोड्या काळात तू रामाचा एवढा महान जप केलास की चित्रगुप्ताला सुद्धा त्याचा हिशोब ठेवणे अशक्य झाले. श्रीपाद प्रभू हनुमंतास पुढे म्हणाले, तू कलियुगात अवतरित हो, जितेंद्रिय होऊन सर्वांना वंदनीय होशील.
हनुमंताने विचारले हनुमंताने विचारले, प्रभू, मी कोणत्या स्वरूपात अवतार घ्यावा ते मला सांगा. श्रीपाद प्रभू मंद हास्य करून म्हणाले, तू शिवांश रूपाचा रामभक्त हो. अरबी भाषेत अल म्हणजे शक्ती आणि आहा म्हणजे ती शक्ती धारण करणारा, म्हणून अल्लाह म्हणजे शिवशक्ती स्वरूप असा त्याचा अर्थ आहे. इतकी वर्षे सीतापती श्रीराम म्हणून माझी सेवा केलीस. आता यवन जातीच्या लोकांनी अंगीकार करणारा योग्य असा शिवशक्ती स्वरूप अल्लाह नावाने माझी आराधना कर. हनुमंत श्रीपाद प्रभूंना म्हणाला, प्रभो, मी तुम्हाला सोडून कोणत्याही परिस्थितीत राहू शकत नाही. तुमचे आणि माझे गोत्र एकच आहे, त्यामुळे मी तुमचा पुत्रच आहे, होय ना? श्रीपादांनी मोठ्या प्रेमाने हनुमंतास आलिंगन दिले आणि म्हणाले, हनुमंता, तू देहबुद्धी सोडून दे, तू माझाच अंश आहेस. हनुमंत म्हणाला, प्रभो, मी याचा अंगीकार करतो की मी तुमचाच अंश आहे. मी तुमचे कार्य करून नंतर मूळ तत्वात विलीन होऊन जाईन, तेव्हा अंश अवतारही पूर्णपणे नष्ट होईल. अंश अवतारात मूळ तत्व निरंतर माझ्यासोबतच राहील. ती तत्वे ज्यावेळी फोफावतील त्यावेळी तुमच्या शक्तिस्पंदनामुळं तत्वांनी मला धरून ठेवा. हनुमंताचे हे वक्तव्य ऐकल्यावर प्रभू म्हणाले, अरे हनुमंता, तू फार बुद्धिमान आहेस. ज्या माझ्या शक्ती आहेत त्या सर्व तुझ्यातच आहेत. मी नृसिंह अवताराचे अंती श्रीशैलाजवळील कर्दळीवनात तीनशे वर्षापर्यंत योग समाधीमध्ये राहीन. त्यानंतर अक्कलकोट येथे स्वामी समर्थ या नावाने प्रसिद्ध होईन. हा अवतार समाप्त करतेवेळी साई रूपाने तुझ्यात अवतरित होईन. त्यावेळी तू एका समर्थ सद्गुरूच्या अवतारात प्रसिद्धी पावशील. यानंतर हनुमंत म्हणाला, प्रभू, मी तुमचा सेवक अल्लाह मालिक हे असे म्हणत संचार करेन. मी तुमच्या स्वरूपात आणि तुम्ही माझ्या स्वरूपात बदलल्यास आपणातील अद्वैत सिद्धी होईल. यासाठी आपण मला दत्तप्रभूंच्या सायुज्यतेचा प्रसाद द्या. श्रीपाद प्रभूंच्या आदेशानुसार काळपुरुष त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहिला. श्रीपाद प्रभू म्हणाले, हे काळपुरुषा, हा हनुमंत कालातीत आहे. मी त्याला माझी सायुज्यता प्रसाद रूपाने दिली आहे. त्याला नाद असे संबोधन देत आहे.
आत्तापासून तो साईनाथ या नावाने संबोधन केला जाईल. आज दत्त जयंती साजरी करूया. हनुमंतातील चैतन्य दत्त स्वरूपात प्रकट झाले हे पाहून ऋषी समुदाय श्रीपाद प्रभूंकडे आश्चर्याने पाहू लागले. याचवेळी हनुमंताच्या शरीरातील जीवाणूंचे विघटन झाले आणि त्यातून अनुसया माता प्रकट झाली. ती श्रीपाद प्रभूंना म्हणाली, बाळा कृष्णा, तू किती उत्तम मुलगा आहेस. तुला जन्म दिला त्यावेळी सर्वसाधारण मातेला होणाऱ्या प्रसव वेदना मला झाल्या नाहीत. मातेला अशा वेदनांमध्ये सुद्धा एक प्रकारचे सुख असते, त्यात माधुर्याची अनुभूती येत असते. परंतु तुझ्या जन्माच्या वेळी मी या सुखापासून वंचित राहिले. तू माझ्या पोटी पुन्हा जन्म घेणार नाहीस ना? ही तुझी वैष्णवी माया मला समजत नाही. यावर श्रीपाद म्हणाले, माते, पुत्राने मातेची धर्मबद्ध इच्छा पूर्ण करवायची असते. तुझ्या गर्भातून प्रकट झालेला हा हनुमान आहे. त्याला माझी संयुज्य स्थिती प्राप्त करून दिली आहे. एका प्रकारे सांगवायचे म्हणजे माझ्या मायेने मी तुझ्या पोटी पुन्हा जन्म घेत आहे. थोड्याच वेळात तुला तीव्र प्रसव वेदना प्रारंभ होतील. यानंतर अल्पकाळातच अनुसया मातेने तीन शिरे असलेल्या दत्तमूर्तीस जन्म दिला. थोड्याच वेळात ती मूर्ती अंतर्धान पाहून तिच्या मांडीवर एक शिशु प्रकट झाला. त्या नवजात शिशुला अनुसया मातेने स्तनपान करविले. ही घटना घडल्यानंतर थोड्याच वेळात हनुमंताचे स्वरूप दिसले. त्यांच्यासमोर श्री रामचंद्र प्रभू सीता मातेसह उभे होते. त्यावेळी हनुमान आपल्या आराध्य देवतेचे दर्शन प्राप्त करून अत्यंत आनंदित झाला आणि त्यांनी दोघांना साष्टांग नमस्कार केला. तो सीता मातेस म्हणाला, माते, तू मला अत्यंत प्रेमाने व वात्सल्य भावनेने एक माणिक मोत्याचा हार दिला होतास. त्या हारातील माणिक मोत्यात श्रीराम शोधण्यासाठी मी दगडाने ते माणिक मोती फोडले, परंतु त्यात श्रीराम दिसले नाहीत, म्हणून तो हार मी फेकून दिला. या महान अपराधाची मला क्षमा कर. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, देवांच्या सानिध्याशिवाय कोणतेही कार्य पूर्णतेस जात नाही. तो माणिकाचा हार मी व्यवस्थित ठेवला आहे. तो हार दत्त स्वरूप आहे यात शंकाच नाही. माझ्यात असलेल्या आत्मज्योतीने मी त्यात प्राण ओतले आहे.
तो माणिकाचा हार गुरु स्वरूपाच्या दिव्य तेजाने तळपत आहे. ते गुरुस्वरूप माणिक प्रभूच्या स्वरूपात विश्वविख्यात होईल. एवढे बोलून श्रीपाद प्रभूंनी आपल्या वाणीस विराम दिला. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. अध्याय एकोणचाळीस समाप्त. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो. धन्यवाद.